पंतप्रधानांचा खोटा प्रचार करणं हा त्यांचा अजेंडा, मुख्यमंत्री शिंदेंची उद्धव ठाकरेंवर सडकून टीका. उद्धव ठाकरेंवर बोलण्यासाठी दुसरं काही नाहीये. पंतप्रधान मोदींविषयी खोटा प्रचार करणं हा त्यांचा अजेंडा आहे. त्यामुळे ते पंतप्रधान मोदींविषयी अपप्रचार करत आहेत. आम्ही कार्यकर्ते असून ते आमच्यासाठी प्रत्येक उमेदवार महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व ठिकाणी सभा घेत आहोत. त्यांच्यासारखं घरात बसून फेसबुक लाईव्ह करायचंय का, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्यभरात मुख्यमंत्र्यांचा दौरा चालू आहे. मुख्यमंत्री शिंदे आज ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. त्यावेळी त्यांनी मराठा नेते विनोद पाटील यांची भेट घेतली. छत्रपती संभाजीनगरमधून विनोद पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिल्यानंतर पाटील यांना नाराज यांनी नाराजी व्यक्त केली. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदेंनी आज त्यांची भेट घेत त्यांची नाराजी दूर केली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे आधी पंतप्रधान मोदींवर स्तुती सुमने उध-, उधळायचे, आता तेच त्यांचा खोटा प्रचार करत आहेत. इतक्या फास्ट रंग बदलणारे सरडे पहिल्यांदा पाहिले असल्याची टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेली आहे.
काय म्हणजे एवढा जो काही एका वेळेस मोदीजींची स्तुती करणं आणि काही वेळानंतर मोदीजींवर खालच्या पातळीवर आरोप करणं हा जो काही बेगडी आणि दुटप्पी भूमिका आहे, म्हणून मी ते दाखवलं मुद्दाम. आणखी असे व्हिडिओ खूप आहेत, ऑडिओ खूप आहेत. जाहीरनामा खरं म्हणजे काँग्रेसला प्रसिद्ध करण्याचा अधिकार कुठे आहे? पन्नास साठ वर्ष त्यांनी या देशाला खड्ड्यात घातलं, खरं म्हणजे त्याचा हिशोब दिला पाहिजे आणि माफीनामा त्यांनी जाहीर केला पाहिजे. कारण या देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट झाले, दंगली झाल्या, भ्रष्टाचार झाले, मोठमोठे घोटाळे झाले. आता या त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. आज दोन हजार चौदा नंतर या देशात एकही बॉम्बस्फोट नाही, एकही भ्रष्टाचार घोटाळ्याचा आरोप मोदीजींवर त्यांना करता आला नाही. हा फरक आहे आणि त्यामुळे लोकांनी आता ठरवलेलं आहे या अबकी बार जे काय मोदीजींनी संकल्प आणि निर्धार केले आहे चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार म्हणून जे आज सगळ्यांनी ठरवलंय की या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशाला विकासाकडे न्यायचं असेल, या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल, हा देश महासत्तेकडे न्यायचा असेल तर मोदींजीशिवाय पर्याय नाही. कारण आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली इस्रोने चांद्रयान यशस्वीपणे लॉन्चिंग केलं, परंतु काँग्रेसने कितीतरी वेळा प्रयत्न करून इतक्या वर्षामध्ये राहुलजींचं लॉन्चिंग करू शकले नाही. त्यामुळे मोदीजी आणि राहुल
त्या व्हिडिओवरून तुम्ही सरडा अशी उपमा दिली आणि यापूर्वी असा सरडा कधी भाषणामध्ये तुम्ही विवेक करायचे, पण यावेळेस आक्रमक दिसताय.
सरडे सरडे सर सरडे सरडे तर असतातच, ते रंग बदलतात ना, पण एवढ्या फास्ट रंग बदलणारा सरडा पहिल्यांदा बघितला.
कधी न पाहिलेला सरडा असं म्हणाले. बाप नंबरी बेटा दस नंबरी.
ते रोज आरोप करतात मुख्यमंत्र्यावर, देवेंद्रजींवर, मोदीजींवर, अमित शाह साहेबांवर, सगळ्यांवर. एकमे एकमेव त्यांचा अजेंडा आहे आरोप करणं, दिशाभूल करणं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं. परंतु खालच्या पातळीवरचे आरोप राजकारण राजकारणाच्या पद्धतीने झालं पाहिजे, निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणात झाल्या पाहिजे, परंतु खालच्या पातळीवर जाऊन बिलो the belt हे आरोप जे करतात हे लोकांना पसंत नाही. त्यांची जागा येत्या निवडणुकीत लोक दाखवतील, कारण लोकांना काम करणारं सरकार पाहिजे, ग्राउंड रियालिटी माहीत असलेलं सरकार पाहिजे. गरीब असणारं सरकार कोणाला पाहिजे का? काम बंद करणारं सरकार कोणाला पाहिजे का? तर नाही.
शरद पवार सध्या राज्यात फिरतायत.
आणि त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत, मुस्लिम समाजात संभ्रम निर्माण करतायत. आज एवढे वर्ष मुस्लिम समाजाला केवळ वोट बँक म्हणून वापरलं, त्यांना काय केलं, त्यांना गरीब गरीबच ठेवलं, हात पसरायला त्यांना आतापर्यंत त्यांची परिस्थिती कशी झाली. आणि म्हणून या ठिकाणी संविधान बदलणार, संविधान बदलणार, आता त्यांच्याकडे दुसरं काय राहिलं नाही, मग संविधान बदलणार अशा प्रकारचा खोटा अपप्रचार करायचा. मी एकच सांगतो, मोदीजींनी त्याच्या बाबतीत स्पष्ट खुलासा केलाय, सूर्यचंद्र असेपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकणार नाही, बदलणार नाही. बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष यांना साजरा करता आला नाही, विसरले बाबासाहेबांना. पण मोदीजींनी दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली आणि त्या
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.